बघा, गेली अनेक वर्ष आपण पाहत असाल कृती समितीच्या माध्यमातून राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं ही सर्व पक्षीय, सर्व नेत्यांची, सर्व स्थानिक भूमिपुत्रांची मागणी आहे आणि याची दखल महाराष्ट्र शासनाने देखील घेतलेली आहे. विधिमंडळ आणि विधान परिषद दोघांकडूनही तसे प्रस्ताव केंद्रीय मंत्री महोदयांकडे गेलेले आहेत, परंतु आता उद्घाटनाची वेळ आलेली आहे तीस तारखेची, तरी देखील अजूनपर्यंत त्या गोष्टीवर कुठलाही निर्णय होत नाही, कुठलीही अधिसूचना निघत नाही. आणि म्हणून मधल्या काळात मी पावसाळी अधिवेशनात संसदेत बोललो, त्याच्यानंतर आपण मीडियाला ठळक बातम्या पाहिल्या असतील की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे बोर्ड लागले, परंतु त्याच्यात राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नव्हतं आणि त्यानंतर कोणीही त्याविषयी बाईट दिली नाही. खरं म्हटलं तर ही सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची, खासदारांची जबाबदारी आहे, त्यांनी ती बाईट द्यायला पाहिजे. जर केंद्रातून अनुकूल परिस्थिती असेल तर त्यांनी बाईट द्यायला पाहिजे होती, त्यांनीही बाईट दिली नाही. आणि प्रत्येक नेत्याच्या वेगवेगळ्या भूमिका, केंद्रातून दोन नावांचा होत असलेला उल्लेख, या सगळ्या गोष्टीमुळं ही चौदा तारखेची रॅली खूप कमी वेळात, म्हणजे तुम्ही आता पाहिलं असेल तर अजून आमचे कुठं बॅनरही लागले नाही, काका अजूनही बॅनर नाही लावले, मी नाही लावले, ते कदाचित आज किंवा उद्या लागते, म्हणजे कमी वेळात, कारण मी सोमवारी परमिशन घेतला, त्याच्या अगोदर प्रमुख नेते मंडळीला भेटलो समाजाच्या, जेणेकरून काय अडचणी निर्माण नको व्हायला. आणि हे कुठल्याही पक्षाचा मोर्चा नाही, सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या भूमिपुत्रांना मी आवाहन केलेलं आहे की आपण सगळेजण जास्तीत जास्त संख्येने या. चौदा तारखेला फोर व्हीलरच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज तुम्ही स्वतः चौदा तारखेला पाहाल, जेव्हा मी आवाहन केलं त्यानंतर पाचशे, सातशे, हजार, दीड हजार, दोन हजार गाड्यांच्या वर एंट्री झाली. आता आम्ही एंट्रीसुद्धा बंद केलेली आहे, ज्यांना यायचं असेल ते डायरेक्ट येऊ शकतात. म्हणजे हजारो गाड्या घेऊन इथले सगळे युवक येणार आहेत. मला पूर्ण कल्पना आहे, माझ्या नेतृत्वासाठी येत नाही, स्वर्गीय राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांच्या प्रती असलेला आदर, त्यांच्या प्रती असलेला सन्मान, त्यांच्या प्रती असलेली लोकभावना आणि म्हणूनच त्यांच्या नावासाठी पूर्ण समाज आज एकत्र होत आहे. आणि मी तर केंद्र सरकारला, राज्य सरकारला विनंती करेन की जर खरोखरच त्यांचं नाव द्यायचं असेल तर तीस तारखेच्या अगोदर द्या ना. बरं, इथं स्थानिक महाराष्ट्रात तर कोणाचीच अडचण नाही, मग नक्की घोडं अडलं कुठं? तर या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. म्हणून चौदा तारखेचा मोर्चा काढतो, परंतु पंधरा तारखेपासून संपूर्ण पाचही जिल्ह्यात कृती समितीचे अध्यक्ष असतील पाटील साहेब आमचे काका, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण पाचही जिल्ह्यात लोकजागृती करू. दिबा पाटील साहेबांचं काम, त्यांचं कार्य हे सगळ्यांना समजावून सांगू. केंद्रात, राज्यात सगळ्या जबाबदार मंत्री महोदयांना पूर्ण माहितीनिशी पाठवून देऊ. आणि त्यानंतर जर पंचवीस तारखेपर्यंत हे नाव दिलं नाही, नोटिफिकेशन निघाले नाही, तर सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला जी ज्या कृती समितीने एवढे वर्ष याच्यासाठी मेहनत केली, काम केली, ती कृती समितीचे अध्यक्ष दशरथ काका असतील, मी असेल, आम्ही बसून पंचवीस तारखेला निर्णय घेऊ आणि सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला आम्ही जी जो मोर्चा काढू, आपण पाहाल लाखोच्या संख्येने लोक असतील. मधल्या काळात आपण मराठा समाजाचा मोर्चा पाहिला, एक लाख लोक आल्यानंतर मुंबईची अवस्था काय झाली होती. इथे तर नव्वद लाख या पाचच जिल्ह्यात समाज बांधव राहतात. नव्वद लाखामधून नऊ लाख जरी समाज बांधव आले तरी संपूर्ण ठाणा, मुंबई, नवी मुंबई परिस्थिती काय असेल हे सरकारने देखील लक्षात घ्यावं. तुर्तास आम्ही सरकारचं लक्ष वेधू इच्छितो, सरकारला जागे करू इच्छितो, त्यांनी जागे व्हावं, नाव द्यावं. आम्ही सरकारचा सन्मान करू. आणि आम्ही हेही सांगतो, आम्ही सगळे समाज बांधव, आम्ही सगळे लोक सरकारचं ऋणी देखील असणार ना. द्यावं ना सरकारने आमच्या नेत्याचा सन्मान करावा. आमच्या भावी पिढीला उद्या आम्ही काय सांगतो की असा एकही नेता जन्माला आला नाही आमच्या समाजात ज्यांनी राष्ट्रीय पातळीवर काम केलं. अरे चार चार राष्ट्रीय पातळीवरची कामं करून जर आमच्या नेत्याचा सन्मान होत नसेल तर याच्यासाठी खूप मोठा संघर्ष होतो, हे लक्षात ठेवा.